वंद आजराय आजरा मात्र सांगण्याची नाही घेत मागे या नगरपालिकेच्या जे निवेदन आणलेलं आहे त्याप्रमाणे त्यांची तक्रार दाखल करून आरोपींवर कठोर कारवाई करेल सर्व शांतता त्यांना त्यांनी तालुक्यात कोणी काही अनुचित प्रकार करू नका पण जे काही करायचं ते कायदेशीर त्यांनी मार्गाने थांबवून लागत मनुष्यबळ उपलब्ध असतात त्यानुसार तुम्हाला मदत करू आम्ही त्यानुसार तुम्हाला काल नांदेड शहरामध्ये जो प्रकार घडला अगदी निंदनीय आहे व त्या प्रकार प्रकरणाची त्या प्रकाराची म्हणजे कर्मचारी संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वांचा निषेध करतो मोबाईल फोन निषेध करतो कालच्या दिवशी सर्व अतिक्रमणची टीम आम्ही गेली सतत तीन महिन्यांपासून शहरामध्ये सर्व नागरिकांना बंधू भगिनींना जे अतिक्रमित करता लोक अशांना वारंवार जाऊन त्यांना तोंडी सूचना देऊन त्यांच्या थोडंसं दामधी करून त्यांना आम्ही हटवण्याचा त्या प्रयत्न करतो नगर दिलेल्या नियोजित जागेमध्ये त्यांनी त्यांचा फळांचा व्यवसाय भाजीपाल्यांचा व्यवसाय करावा असं मी वारंवार त्यांना लाऊडस्पीकरद्वारे स्वतः विनंतीत येऊन नगर परिषदेने त्यांना एकदम चांगली सुसज्ज अशा बिओटीच्या खाली इमारतीच्या जा खाली जागा उपलब्ध करून दिली आहे अशा ठिकाणी आम्ही त्यांना वारंवार नम्र विनंती करून तिथं तुमच्या हातगड्या लावाव्या आणि तिथं व्यवसाय करावा असं प्रशासनाच्या वतीने वारंवार त्यांना सांगितलेलं आहे तरी काही विघ्न संतोषी व समाजकंटक लोक वारंवार आमचं ऐकत नसून त्या गोष्टीला वेगळं वळण देतात त्या गोष्टीला वेगळं हे करतात त्याच्यामुळे ह्या शेत लोकांचा बंदोबस्त व्हावा वा, कालच्या कालची घटना जी झाली ती अत्यंत निंदनीय घटना आहे आमचे सर्व कर्मचारी स्टाफ आमचे सफाई कर्मचारी बिचारे रात्रंदिवस काम करून त्या लोकांसोबत गेलेले असताना काही समाजकंटकांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली जातीवाचक बोलले की अमुक जातीचे लोक असा असा वाचून गेलेले आहेत या भाषेत त्यांनी आमच्या लोकांवर बोललेले आहेत स्पॉटवर समाधान भाऊ होते श्रीकांत भोसले होते आमचं जे पथक होतं जे दलाल होते सगळे लोक होते त्यांच्यासोबत माझे सफाई कर्मचारी होते अशा सफाई कर्मचाऱ्यांना त्यांनी अतिवश्यक हो बोलल्यामुळे आमचं सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीनं हो आम्ही त्यांचा जाहीर निषेध नोंदवतो हो व प्रशासनाच्या हो वतीनं त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करावी अशी प्रशासनाला विनंती करतो जामनेर शहरात ही घटना गांधी चौकात झालेली प्रशासनाचा आम्ही विनंती करतो की त्यांनी तात्काळ दोषींवर कारवाई करावी व असा प्रकार वारंवार घडू नये याचा देखील बंदोबस्त करावा असे सर्व कर्मचारी बांधवांच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो प्रशासनालाही विनंती करतो तरी आमच्या आम्हाला न्याय मिळावा व आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची दखल घेण्यात यावी ही विनंती, विनंती प्रशासनाला आहे